याचा निषेध होणं देखील तेवढंच गरजेचं आहे आणि यासाठी हा बंद पुकारला होता. आपल्याला माहित आहे, दोन दिवसापूर्वी कलेक्टर ऑफिसमध्ये त्या ठिकाणी हिंदूंच्या विरोधात वाटेल ते नारे देण्यात आले आणि त्याला प्रतिसाद देखील मिळाला आणि म्हणून हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं या ठिकाणी बंदचं आज आयोजन केलं होतं. बंदचं आयोजन केलं असलं तरी बंद शांततेत पार पाडावा हे देखील आम्ही आवाहन केलं होतं. आजचा बंद यशस्वी ठेवल्याबद्दल करवीर नगरीतील तमाम व्यापारी, सर्व रिक्षाचालक, सर्वच एकंदरीत व्यापारी यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. बंद शांततेतच असावा, कुठल्याही समाजामध्ये दंगा धोपा व्हावा ही आमची भूमिका नाही आहे. पण एवढं मात्र निश्चित आहे, आज पोलिसांनी या ठिकाणी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना अटक केलेली आहे. या अटकेचा मी निषेध करतो, कारण ज्या वेळेला हिंदुत्ववादी रस या ठिकाणी आले त्यावेळी अटक केली, मग परवा या ठिकाणी कट्टर मुस्लिम त्या ठिकाणी कलेक्टर ऑफिसमध्ये एवढ्या मोठ्या संख्येने गेले, मग त्यांना का अटक झाली नाही? त्यांना का अशी मुभा देण्यात आली? पुढच्या काळामध्ये पोलीस प्रशासनानं ही भूमिका सर्वांच्या बाबतीत घेतली पाहिजे. आणि आज खऱ्या अर्थानं बंद शंभर टक्के यशस्वी झालेला आहे. मी संपूर्ण करवीरवासियांचा या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. आणि दुसरी एक गोष्ट, मी या ठिकाणी मला काल काही लोक भेटायला आली होती, मी त्यांना सांगितलेलं आहे की ज्या गोष्टीमुळं हिंदू मुस्लिमांच्या मध्ये तेढ निर्माण होतोय अशा दोन तीन गोष्टी आहेत. यामध्ये प्रथम जी गोष्ट आहे ती लव जिहाद. लव जिहाद होत असेल तर जसं तुम्ही तुमच्या मशीद आणि दर्ग्यामधून मतदान कोणाला करावं हे सांगताना सर्व लोक ऐकतात, मग तसंच तुमच्या मशीद आणि दर्ग्यामधून मुस्लिम मुलींच्या बाबतीत तुम्ही का सांगत नाही? या गोष्टीमुळे तेढ निर्माण.